निमित्त होतं लातूरमधील एका कार्यक्रमाच्या उद्घाटनाचं. उद्घाटनाला लातूरचे खासदार शिवाजीराव काळगे, आमदार अमित देशमुख आणि आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्यासह आमदार संजय बनसोडे हे देखील उपस्थित होते. पण या कार्यक्रमात चर्चा झाली ती म्हणजे अमित देशमुख आणि संभाजी पाटील निलंगेकर एकाच मंचावर आल्याची. या माध्यमातून कट्टर राजकीय विरोधक असलेले दोन नेते मैत्रीचा नवा अध्याय सुरू करतायत की काय अशा पद्धतीच्या चर्चा लातूरात रंगू लागल्यात. नेमकं असं या कार्यक्रमात काय घडलं, अमित देशमुख यांनी असं कोणतं वक्तव्य केलं ज्यातून या चर्चांना पेव फुटलंय, या सगळ्याच गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत आणि लातूरमध्ये नेमकं काय शिजतंय हे देखील जाणून घेऊयात. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय T O D Marathi. लातूरमध्ये कार्यक्रम सुरू झाला. प्रमुख पाहुणे म्हणून अमित देशमुख यांच्या भाषणाला सुरुवात झाली. या भाषणात आम्ही किती जमवून घेणार हे देखते रह जाओगे तुम अशी स्थिती राहील असं वक्तव्य संभाजी पाटील निलंगेकर यांना उद्देशून अमित देशमुखांनी केलं आणि उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. पण असं असलं तरी हे निलंगेकर आणि देशमुख यांच्या दिलजमाईचे संकेत असल्याचं देखील अधोरेखित करावं लागेल. यंदाच्या विधानसभा निवडणुका पार पडल्यात, त्यामध्ये संभाजी पाटील निलंगेकर हे आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर महायुतीचं सरकार स्थापन झालं असताना त्यांना यंदाच्या मंत्रिमंडळात संधी मिळेल अशी चर्चा सुरू होती, पण त्यांना भाजपने डावललं आणि मंत्रिपद दिलं नाही. त्याशिवाय लातूरमध्ये अहमदपूरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार बाबासाहेब पाटील यांना कॅबिनेट मंत्रिपद दिलं गेलं. अर्थात मंत्रिपदापासून दूर राहावं लागल्याने संभाजी पाटील निलंगेकर हे नाराज होतेच, पण उघडपणे त्यांनी कुठेही आपली नाराजी व्यक्त केली नसली तरी अमित देशमुख आणि संभाजी पाटील निलंगेकर एका कार्यक्रमाच्या निमित्ताने जेव्हा एकत्र आले त्यावेळी लातूर जिल्ह्याचा विकास हेच सूत्र समोर ठेवून आम्ही एकत्र आलो आहोत असं देशमुख आणि निलंगेकर यांनी जाहीर मंचावर येऊन स्पष्ट केलं. दुसऱ्या बाजूला अमित देशमुख यांनी आपल्या भाषणात बोलत असताना म्हटलं की मी विरोधी पक्षात आहे म्हणून मी सध्या थंड झालो आहेच, पण भाजपचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर हे सत्ताधारी पक्षात असूनही थंड आहेत. निलंगेकर यांना मंत्रिपद न मिळाल्याच्या घटनेवर त्यांनी भाष्य केलं आणि ते थंड आहेत म्हणजेच त्यांना मंत्रिपद मिळालं नाही म्हणून ते थंड आहेत, त्यामुळेच आमच्यात जमायला सुरुवात झाली आहे आणि आम्ही किती जमवून घेणार हे देखते रह जाओगे तुम अशी स्थिती राहील असं अमित देशमुख यांनी म्हटलं आणि अनेकांच्या भुवया उंचावल्या. राजकारणात स्पष्ट अर्थ कधीही निघत नसतात, ते आपल्याला काढावे लागतात. तसाच काहीसा हा प्रकार आणि हा संकेत दोन्ही नेत्यांनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने दिले. पण आता निवडणूक संपली आहे, विकासाच्या मुद्द्यावर आम्ही एकत्र आहोत आणि आमचं एकत्र येणं इतकंच काय आम्ही एकमेकांना नमस्कार करणं हे देखील अनेकांना आवडत नाही असं संभाजी पाटील निलंगेकर यांनी यावेळी बोलताना म्हटलं. तसेच आम्ही एकत्र यायचं नाही तर काय हातात काठ्या घेऊन एकमेकांचा विरोध करायचा का असा प्रतिप्रश्न देखील त्यांनी केलाय आणि बीड जिल्ह्याचं शेजारच्या बीड जिल्ह्याचं त्यांनी उदाहरण दिलं आणि आपल्या शेजारच्या बीड जिल्ह्यात जे घडतंय ते लातूरात घडणार नाही, कारण लातूरला सुसंस्कृत राजकारणाची परंपरा आहे, ती आम्ही एकत्रित अबाधित राखू असं देखील ते म्हणालेत.
सध्या मंत्रिपद न मिळाल्याने अनेक नेते नाराज असल्याचं आपण संपूर्ण महाराष्ट्रात पाहतोय. त्यापैकी बरेच जण उघडपणे बोलून दाखवतायत, तर काही जण हे योग्य वेळेची वाट बघतायत आणि वेळ आली की बरोबर खोडावर घाव घालायचा अशा पद्धतीचं सूत्र ते अवलंबतील असलंच एकंदर चित्र सध्या तरी पाहायला मिळतंय. संभाजी पाटील निलंगेकर कदाचित त्याच शांत नेत्यांपैकी एक असावेत जे वेळ आली की बरोबर निर्णय घेतील. पण अडीच अडीच वर्षांचा जो फॉर्म्युला महाराष्ट्रात मंत्रिपदासाठी ठरलेला आहे त्यानुसार पुढच्या अडीच वर्षात तरी निलंगेकरांना मंत्रिमंडळात संधी मिळेल का, ही देखील आशा एकीकडे पल्लवित होत असताना दुसरीकडे यंदा डावलण्यात आल्याचा रोष कुठेतरी कार्यकर्ते आणि समर्थकांमध्ये आहे. या सगळ्या घडामोडींवरती निलंगेकर काय निर्णय घेतील, देशमुख आणि निलंगेकरांच्या मैत्रीचा एक नवा अध्याय लातूरच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून सुरू झालाय का, याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी T O D Marathi च्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.